हे पोरांचा आवाज काय येतोय बघू दे जरा, काय करताय तिकडं.
टाकलं तुम्ही कमी कर थोडं.
पाणी
लय झालं.
आता कसं काय उचलणार ते?
ते नाही कशाने तरी काढ ना.
ए तुम्ही काय करताय इथं एवढ्या रात्रीचं? ते पण
हे सुमित बोलते.
मला नाही बोलायचं.
बोलायचं नाही मग काय? हे काय केलंय तुम्ही? काय उद्योग चाललाय बघू दे जरा. पाण्यातही गरम काय टाकलंय हे बघा, यांचं काय चाललंय जरा बघू द्या मला.
काहीतरी दे ना पकडायला. पाणी लय झालं.
हे पंखा कशाला लावलाय?
अगं तो कांदा कापल्यावर डोळे झोंबत होते.
अच्छा, पण इथं काय चाललंय?
पाणी कमी येते.
थांब थांब.
ह्याला पकडून कर ना.
रात्रीचे वाजलेत 12 आणि 12 वाजता या पोरांचा काय प्रयोग चाललाय काय समजत नाही. म्हटलं काय यांचं कुजबूज कुजबूज.
असं पकडी बंद आहे ना पकडायला काहीतरी.
आणि वैभ्या,
दे ना सोडून, बघूया ना.
नाही रे, पडेल ते.
वैभव बाळा काय आहे
नवीन प्रयोग.
प्रयोग काय पण जरा दाखव काय म्हणजे काय.
हा.
अरे मम्मी, हे पाणी कमी कर थोडं.
अहो, त्याच्यात कुरकुरे मिक्स केले आणि अंडा टाकलं त्याच्यामध्ये.
अच्छा, कुरकुरे मिक्स केलं.
हा, पहिल्याच्यात असतात ना त्याच्यात.
हां
मग नंतर अंडा टाकलं आणि कांदा आणि कोथिंबीर.
हां हां,
त्याच्यानंतर ते पूर्ण भारी बनणार बघा तुम्ही.
भारी बनणार म्हणजे रेसिपी बनवताय तुम्ही. खाली अरे ते प्लास्टिक जळल त्याच्यात.
हा. नाही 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 जळत. काहीतरी दे ना पकडायला.
ते पाणी कमी कर ना.
हे पाणी कमी करू?
पकडेल.
हा.
पकड भेटले तरी चालेल.
पण पाणी कशाला कमी करायचंय?
नाही, याला पकडावं लागतं ना, पाणी जास्त झालंय, खाली जातंय.
आणि मग ते सगळीकडे बॉईल झालं पाहिजे ना.
दे ना त्याला त्याच्यात सोडून.
नाही रे, पडणार ते.
ते गरम लागतंय. थांब मी पडताना थांब.
मग पाणी जाणार त्याच्यात.
म्हणजे पक्कड कुठे ठेवले का? आणि कांदा वगैरे काय कांदा ते काढ ना बाहेर जरा.
कांदा आणि कोथिंबीर.
असं कसं यार?
थांब जरासं पाणी ओतायचं ना फक्त. एवढं बस का?
हा, बस झालं.
धर, करा. काय उद्योग करतायत काय माहिती इथं. आणि गॅस चालू खाली.
हा.
पाणी बरोबर आहे आता का थोडं टाकावं लागेल?
अरे ते प्लास्टिक जळणार नाही खाली. अरे कारण खाली हीट आहे आणि त्या हीटनी नाही जळत.
नाही जळत. नाही.
कुरकुरे टाकलेत, अंड आणि कांदा आणि कोथिंबीर.
कोथिंबीर.
अच्छा, आणि याचा प्रयोग बनणार आता. ह्याचं काय बनणार खाली?
असं लेअर बनणार त्याची पूर्ण मध्ये मटेरियल आहे ना त्याचा.
कच्चा अंड तरी ते शिजल का?
हा.
अरे ते कच्चा अंड शिजायला निदान 7-8 मिनिटं तरी लागतात.
बघतो आम्ही पहिल्यांदा करून. मी केलते एकदा.
पहिल्यांदा गेलं बघ, ते गेलं बघ. हे कुठं बघितलंय काय यांची रेसिपी चालले काही समजत नाही.
पाणी थोडं कमी झालं.
मी इथं रोज रेसिपी बनवते, पण आज यांची रेसिपी चालले 12 वाजता रात्रीची. आता बघूया रेसिपीचं काय बनतं त्या. आणि म्हणून मी म्हटलं चला यांचं काय चाललंय म्हणून बघूया आणि आपल्या फॅमिलीला पण दाखवूया काय या पोरांचं काहीतरी बनवत आहेत. चला बघूया आता.
पाणी तर जाणार ना त्याच्यामध्ये? नाही जाणार तसं.
दादा पण आलाय वाटतं आता.
आली. काय
प्रयोग चाललाय बघायला ये. तू कुठे गेलेलास?
आईस्क्रीम आणायला गेलतो तुला.
आईस्क्रीम आणायला मला गेले एवढ्या पावसातून. वा वा, पोरांना लय काळजी आहे माझी.
तुझ्याकडनं आलो लगेच मी.
बघ आईस्क्रीम घेऊन आलाय. वा वा, सगळ्यांना सगळ्यांनाच.
हे आणि मला
काय आणलं आईस्क्रीम बघू दे. खोल रे सुमित, बघू दे कोणता आईस्क्रीम आणलाय. अच्छा हा आणलाय. अच्छा ठेव, तसंच ठेव. थांब. अरे हा बर्फ नको हातात घेऊ. अरे बर्फाने हात भाजतो सुमित.
हे बघ, बर्फाचा प्रयोग बघ आता.
हा बर्फाचा प्रयोग दाखव बरं, त्या दिवशी केलेलं.
सुमितची रेसिपी आहे ती.
थांब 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 थांब.
सुमितची रेसिपी.
अरे सुमितची रेसिपी. ह्याच्यात पाणी घे. बघा आता पाणी टाकलं ना की त्याचं बघ कसं धूर निघते बघ.
काय आहे रे?
हे बघा, <laughs> बघितलास?
कुठला बरं रे?
आता नाही का आपण
अरे तो
आयुष.
लहानपणी घ्यायला जायचो.
हा.
त्या लग्नामध्ये बघ आईस्क्रीम मिळायचे.
ए
लग्नांमध्ये आईस्क्रीम मिळायचे ना, तेव्हा आम्ही पण लहानपणी हे बर्फ घ्यायचो ना, हातामध्ये आम्हाला चटका लागायचा तेव्हा. आता वैभवची
ए बाबा, उलटा पालटा काय करतोय?
थांब रे बाबा. अरे हो, ते शिजलं तर पाहिजे नीट येडा.
प्लास्टिक खावा नंतर. अख्खं अंड असं कसं होतं काय मला काहीच समजत नाही.
बघा तुम्ही खोलल्यावर कळेल ते.
मला पण, मी पण पहिल्यांदाच बघतोय.
हा म्हणून गपचूप गपचूप मी म्हणते कांदा कशाला मागायला आलाय.
ते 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 खोलला तेव्हा आम्ही युट्यूबला बघितलेला.
युट्यूबला बघितलेलं. अरे वा, माझा बाबल्या पण आला बघा बघायला. बाबल्या पण म्हणतोय काय चाललंय. बाबल्याची पण झोप उडाली.
टायगोरी
दादा आला ना म्हणून. आज पोरांनी, अरे हे बघ धूर बघ किती निघतोय. हे बापरे किती धूर निघतोय. बघू बघू जवळ बघू, दाखव दाखव, काढ. आता काढलंच ना तर पाणी आहे याच्यात. हा टाक, थोडंसं पाणी आहे. हे बघ लगेच पाणी टाकलं की लगेच.
झालं, गेले त्याची कॅपॅसिटी वाटतं.
टायगर की बर्फ खा.
हे अरे इकडं काय चाललंय बघा. हे बघा आता हे कुरकुरेचं पॅकेट आहे, त्यामध्ये टाकलंय अंड कच्चं विथ कांदा. आणि आता याची काय रेसिपी बनणार आहे त्या आपण तुम्हाला बघूया.
हो
आणि मी पण बघते आणि तुम्हालाही दाखवते. मी पण आता बघणार आहे, म्हणजे मला पण कळेल ना, मी पण अशी बनवेल.
हे रेसिपी.
हे त्याच्यामध्ये एअर आहे ना. अच्छा
काय म्हणताय हे?
काय माहिती.
पिझ्झा बनतोय.
<laughs> आज रेसिपी बनवायला पोरं आहेत सगळी. रोज रोज मी असते ना इथं, आज माझी मुलं बनवत आहेत. प्रयोग चाललाय.
आणि आमचा जर्मन शेफर्ड पण आहे त्याच्यामध्ये.
आमचा जर्मन शेफर्ड पण झोपेतून उठून आलाय. ते बघा.
तुला आईस्क्रीम पाहिजे ना? टायगरने मग अशी घुस मारली.
घुस मारली. हा हे बघ इथे रक्त लागलंय. हे बघा हे बघा रक्त, ते उद्या मी सगळं क्लीन करणार आहे. टायगर घरामध्ये ना इथून घूस आली हा मगाशी, म्हणजे तो येडा आहे ना, येडा तर ए हा बा बाहेर येईल समीर, थांब.
नाही, मी गाडी लावतोय.
हा गाडी लावून नीट, गाडी लावून ये. येड्याने काय केलं, घुशीच्या मागं लागला, ती घुस आली डायरेक्ट इथून आणि याच्या मागं लपली. टायगर इथं बांधलेलं टायगरला, हां इथून टायगरला सोडला जसा टायगरने तिथून बरोबर इथं येऊन किती उशीर जी वाट बघितली बघितली, नंतर जी भेटली ना ती इथंच टायगरने तिला मारली आणि इथं सगळं रक्त वगैरे पडलेलं. समीरनी म्हणजे क्लीन केलं, पण नंतर मी बघितलं तर शेवटची एक हिथं आहे बघा, थोडंसं रक्त लागलेलं आहे. तर ते मी आता हात नाही लावणार कारण वास येतोय, त्याला येते वास बरोबर रक्ताचा, ते बघा. तर उद्या मी काय करेल, सगळ्या या लाद्या आहे ना क्लीन करून घेणार डायरेक्ट, कारण मला हे अशी घाण अजिबात आवडत नाही. आणि बघू द्या आता यांचं काय चाललंय, कधी होणार आता ही रेसिपी. मी पण एक्सायटेड आहे खाण्यासाठी. हे आईस्क्रीम आणलं दादानी माझ्यासाठी, आईस्क्रीम खायला गेलेला वाटतं. तर तो दादा माझा गेला ना कुठे काही खायला, तर तो मला थोडंसं का होईना पण घेऊन येतो, त्याचा माझ्यावर खूप जीव आहे असं. चला हे ठेवून देते फ्रीजमध्ये, कारण नंतर आहे ना खाऊ, खाल्लं तर, नाही तर उद्या दुपारी खाऊ आम्ही, आता नाही खाणार. काय यांनी यूट्यूबला बघितलं आणि हा प्रयोग करत बसलाय आता इथं. त्या पाकिटं खोललंय, त्या पॅकेटला मध्ये टाकलंय सगळं, दोन्ही साईडनी शेंड्या बांधल्या दोन त्या पाकिटाच्या, म्हणजे रबरांनी, आणि चाललेत प्रयोग.
हा मागं लागला माझ्या बनव म्हणून.
केलं बंद, मग आता थोडा उशीर तसंच ठेव
हम्म. हा.
है ना, म्हणजे त्याची बॉईल क्रिया आहे ना ती तशीच जरा चालू राहील, नाहीतर लगेच काढलं ना तर अंड शिजायचं नाही.
शिजला आता तो. प्लेट.
हां खाली आहे बघ ना, खालचा ड्रॉवर सगळ्यात खालचा, तिकडचा तिकडचा.
प्लेट कशात आहे?
मला तरी वाटत नाही ते अंड शिजलं असेल म्हणून. अरे काय आहे बघू, अंडी फुटलीत,
सुमितची रेसिपी झाली.
म्हणजे अंडी फोडून टाकलेली आहेत.
हा.
अच्छा मला वाटलं अख्खी टाकलेत.
नाही नाही.
अच्छा सुमित ये बघायला झालंय बघ. हा हे बघ काय पिशवीचा आकार आलाय, ते कुरकुरेचं बघ काय झालंय,
कुरकुरे तसंच होणार ते. आता त्याला काप.
त्याला कापायचं. ए नाही, आतमध्ये कच्चच आहे वाटतं
जास्त जास्त वेळ शिजलं नाही वाटतं ते.
कुच्च कुच्च देतोय.
नाही रे, आहे
बाहेरून बघ ना, असं वाटतंय.
बाहेरून झालंय, ऑमलेट झालंय हा.
त्यात कुरकुरे कांदा आहे म्हणून ते पाणी सुटलंय वाटतं मला असं वाटतंय.
पाणी सुटलंय. हा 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 हा, शिजलेलं आहे ऑमलेट, शिजलंय काय.
आमलेट तर शिजलंय. खाऊन बघ थोडं तरी.
मला नाही खायचंय, मला नाही खायचंय, मला नाही खायचंय.
<laughs> आता मला नाही खायचंय, आता खाऊन घ्या.
खाऊन घे. अरे बघ तर खाऊन घे.
तू खाऊन सांग मग मला कसं आहे.
पहिले तू टेस्ट कर, आता कर टेस्ट. केलंस ना?
आणि जरा वेळ थांबून द्यायचं ना अजून.
नाही, ते नाही शिजलंय मला असं वाटतंय.
नाही शिजलंय.
Game flop.
परत टाक.
ते मोठं पॅकेट पाहिजे रे त्याला. बाहेरून झालं तर चांगलं.
टायगरला वास आलाय, टायगर म्हणतो मला तरी द्या.
हे तर खाऊन बघ.
हे तर बघ खाऊन कसं झालंय मला सांग.
मला नाही बघायचं.
अरे बघ आता प्रयोग केलाय तर.
चांगलंय, खा.
अरे खा ना मग, तुझ्यासाठी बनवलंय मी.
तुझ्यासाठी एवढं बिचाऱ्याने रात्रीचं बनवलंय का का.
मी जेवण आलतो बघ, तुला बोललेलो.
अरे पण त्याला शिजवायचं तरी थोडं अजून.
अरे अजून तू मधलं खाल्लंच नाही, ते तर खाऊन बघ याला. ते कांद्यामुळे तुला तसं वाटतंय, बघ तर एकदा खाऊन.
कच्च आहे ते. कच्च आहे, तू खा.
टेस्ट कशी आहे टेस्ट?
टेस्ट चांगली आहे.
मग
अरे तू शिजवायचं ना बाई थोडा.
मी त्याला बोलत होती थोडंसं वेट कर वेट कर, पण त्यांनी लगेच खोललं.
हा ना,
अरे ते फुगलेलं मला वाटतं झालं असेल.
घे यार.
हे कडक कडक झालं वरच.
नाही, हे बाहेरचं छान आहे बघ, बाहेरचं आवरण मस्त शिजलंय. आणि हे बघा थोडंसं राहिलं.
मी काय बोलतोय, परत एक परत बनव.
आता कसं करणार तू सांग.
नाही कच्चं आहे काय, अंड अंड दिसतंय ना, नाही कच्चं आहे.
मग
हे परत शिजवा आणि
परत घे.
परत करा. ती पिशवी कुठे टाकली? करा आणि खावा तुम्ही मस्तपैकी.
थोडं पाणी घे, मी तर बोलले अजून थोडं ह्याच्यात.
हे कशात मला वाटतं ते थांब थांब असं दाब चेपटा बनव.
तर तुम्ही पण नक्की मला सांगा बरं का कमेंट करून की तुमच्या घरात अशी अतरंगी मुले आहेत का, अशी प्रयोग करणारे. हे अशी प्रयोग आमच्या घरात चालू असतात. तर आज म्हटलं चला दाखवूया. हे नेहमी काही ना काही करत असतात, असं यूट्यूबला बघतात
थोडं पाणी घे बाई ह्याच्यात अजून.
हा
आणि करत असतात प्रयोग. रात्री 12 वाजता प्रयोग चाललाय. झालं,
हा, काय केलंय ह्यानी काय माहित आता.
तुम्ही खाऊन दाखव, मी टाकतो.
चला आता बघूया परत परत शिजवलंय त्यांनी आणि आता बघूया शिजलंय का नाही. recipee वाया घालू द्यायची नाही फक्त, बस पोरांचा हेतू एवढाच आहे. आता बघूया, वैभवनी परत ट्राय केलंय, पुन्हा शिजवलं आणि आता मी पण टेस्ट करणार. गरम गरम दुसऱ्या पिशवीत ठेवलं.
आता शिजलंय वाटतंय,
आता शिजलंय, केक शिजलाय.
तुला खावं लागेल.
खायचं म्हणजे खायचं, दोघांनी केलं नाही एवढं. ही पिशवी कशाला काढलीस?
सुमेध झालंय रे.
मग उघड ना.
झालंय.
अरे चिकन बिर्याणी करायची, सुकं चिकन करायचं, ते दिले सोडून. हे काय कुरकुऱ्याचं बसलेत काय? याला रेसिपीचं नाव काय या?
कुरकुरे अंडा.
कुरकुरे अंड, कुरकुरीत अंड, अंड कुरकुरीत होणार आहे ते. चला कुरकुरीत अंड खाऊया आपण वैभवच्या हातचं. अरे कुरकुरे कुठं आहेत? हे वाव, मस्त ऑमलेट झाले, ऑमलेट.
का आता?
आता मीच कापते त्याला. हा, हॅपी बर्थडे टू you.
पंखा लावू?
वा मस्त, आता मस्त शिजलंय.
आता झालंय बघ.
आणि हा मग आता मोमोज समजून खावा.
मोमोज सारखा स्मेल येतोय.
हा एकदम मस्त शिजलंय. Wow,
I am so lonely.
आता तरी खा बाबा, पळतो
हा मस्त बुर्जीसारखं.
थांब ना, गरम येते किती, खाऊन दाखव.
कशाला? पळू नको तिकडं, खातो.
यांनी मगाशी टेस्ट घेतली तर पळतोय. खावं तर लागल मित्रांसाठी, मित्रासाठी हे करायचं बलिदान, थोडंसं बलिदान, बलिदान, बलिदान.
हे बलिदान जीव नाही द्यायचं आहे.
जीव नाही द्यायचे पण खायसाठी बळी तर द्यावं लागेल थोडाफार. कसं
चांगलं झालंय खूप.
खूप चांगलं आहे, पण ठीक आहे. आता मी पण खाते जरा. मी एक टेस्ट करते. मीठ कहा है, नमक कहा है?
मीठ नाही ना?
काय केलं हे मला काय?
आज त्यात पीठ असतं, तू खा ना ते कुरकुरे खा ना.
कुरकुरे दिसत आहेत का त्याच्यात? अरे कुरकुरे कहा है?
आता लागलं चांगलं.
आता लागेल चांगलं, खा तू. नाही तर आपल्या याडा येडी आहेत बाहेर, त्यांना देऊन टाका.
खरं चांगलं ना आता ते.
तुम्ही दोन अंडी कशाला टाकले? एकच अंड टाकायचं होतं त्याच्यात.
ते जास्त होतं ना.
नाही, कुरकुरे काय ते दिसायला दिसतात.
एक काम कर ना, वरतून मीठ टाक ना.
काय मीठ,
हा.
चाट मसाला दे.
खावा खावा खावा. चाट मसाला टाकू? ठीक आहे, चाट मसाला देते. ए ड्रॉवरला काय झालं? हे घ्या चाट मसाला खावा. चाट मसाला टाकला की कोणत्याही टेस्ट नसेल ना एखाद्या गोष्टीला, वस्तूला, डिशला, तर टेस्ट येणार. आता बोला, टेस्ट यहाँ है. हवा. अशा रीतीने मिशन अंडा कुरकुरे फिनिश कंप्लीट झालेला आहे, सक्सेस झालेला आहे.
आता बघ खाऊन. आता लागते चांगलं.
मस्त. चला खावा खावा, एन्जॉय एन्जॉय your night.